मधून वैमनस्य होतं, वाद वाढतात असं लोकांना वाटतं, मात्र तसं काही नाही आहे की एक नवीन नांदी आणि एक चांगल्या पद्धतीची सुरुवात आपण करायचं ठरवलं. याच्यापूर्वी सुद्धा आपण राहुलबाईंच्या विरोधात शर्यती केल्यानंतर आज आपण त्यांच्यासोबतच पळतोय, इवन त्यांच्या नावावरच पळतोय. कारण शर्यत क्षेत्रातून वाद होतील असं काय करायचं नाही. एक मैत्रीपूर्ण संबंध कशा पद्धतीनं जोपासले जातील. जूनला पेडगावला सुंदर आणि भुंगा हीच गाडी पाळणार आहे. लखन आणि बकासूरची गाडी पळताना पाहायला मला पण आवडेल, कारण माझा जीव आहे बकासूरवर आणि खूप स्पीड लागेल त्या गाडीला. झालं तर काही गोष्टी अशा आहेत, राजा राजा होत आहे, म्हणजे उदयनराजे भोसले आणि शाहू महाराज हे दोघेही निवडून आले. म्हणजे लोक राजाला किंमत देतात, त्या राजाविषयी असणारी एकनिष्ठता आणि खऱ्या अर्थानं प्रजाचं राजावरती असणारं प्रेम हे आज आपल्याला दिसलं. त्या घटनासुद्धा त्या दिवशी घडल्या आणि काही काळजाला ठेच लागतील अशा सुद्धा घटना घडल्या.
ते आहे.
कशात मस्त उभ्या राहून आल्यात कल्याणीताई गाडी. म्हणजे बघा, हा खेळ फक्त पुरुषांपुरता मर्यादित राहिलेला नाहीये, चांगलाच आहे, नावातला आहे.
सर. हा, बर.
आत्ता महाराष्ट्र गाजवतोय असा बैल आहे. 19 तारखेला खरेदी करण्याच्या विचारात आहोत. नमस्कार नमस्कार.
काय म्हणताय आज महाराष्ट्राची आवडती जोडी म्हणजे आपलं सातारा एक्सप्रेस हरिण आणि तुमचं पण हरिणच म्हणावं लागेल, कारण दोघांचं पळायचं जी स्टाईल आहे ती सेम आहे. काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच नक्कीच. आज पण हे दुसऱ्यांदा योग जुळून आलाय. ह्याच्यापूर्वी ही गाडी देवेंद्र फडणवीस केसरीला कराडला पडली होती आणि आज त्याच्यानंतर पुन्हा एकदा ही गाडी सोनहिरा केसरीसाठी सज्ज झालेली आहे.
बर.
दोघांचीही पळण्याची स्टाईल एकसारखीच आहेत. म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमा, ज्याला महाराष्ट्राचा हरिण म्हटलं जातं, आणि त्याचप्रमाणे आपल्या सुंदरचा देखील पळ आहे. पण बलमा भलमा आहे आणि त्याच्यासोबत पळायला मिळतं हे आम्ही नशीबच मानतो. कारण अक्षय मोरे यांनी फोन केला की पुन्हा एकदा आपण ही गाडी पळवू. मागच्या वेळेस पण गुलालात राहिली होती गाडी आणि आज पण त्याच अपेक्षेनं आलोय. नक्की चांगली पळेल गाडी.
यापूर्वी कुठे पळाले सर?
तिकडे कराडला पळाली होती देवेंद्र फडणवीस केसरी.
बर, तिथं गुलाल घेतले. आता घाटावर आपला सुंदर आला, दोन्ही पण नेलेली त्या दिवशी आणि खूप सुंदर असे शर्यती झाल्या मुंबईला. भुंगा सोबत होते आणि भुंगाच्या अपोजिट पण एक शर्यत झाली. बिनजोड शर्यत क्षेत्रामध्ये असं क्वचित म्हणजे एक जवळपास 5%च घडलं की ज्या बैलासोबत अपोजिट शर्यत होते त्याच बैलासोबत शर्यत आहे. ते कसं काय योग कसं जुळून आलं काय?
नक्कीच नक्कीच. त्याबद्दल मी भुंगा बैलाचे मालक मिलिंद शेठ यांचं सर्वप्रथम आभार मानतो, कारण ही बैलगाडी क्षेत्रातील, बिनजोडच्या क्षेत्रातील एक नवीन नांदी आहे. आम्ही दोघेही युवा आहोत आणि मिलिंद शेठ यांना माझ्यापेक्षा अनुभव जास्त आहे. खऱ्या अर्थानं एवढा मोठा व्यक्ती आपल्याला एक शर्यत करण्याची संधी देतो, कारण भुंगा ज्या स्पीडनं मुंबईमध्ये पळतोय त्याला सध्या तोड नाही, कारण डावीनं त्याच्या एवढं स्पीड आत्ता कोण लावतच नाही कोणता बैल. आणि आपण सर्वप्रथम पहिली शर्यत त्याच्यासोबतच केली, भुंगा आणि एडुसनचा सुंदर होता. मात्र दुसरी शर्यत आपण मग त्याच्यासोबत केली. म्हणजे ज्यावेळेस पहिली शर्यत जुळली होती त्याच वेळेस आपण दुसरी शर्यत सुद्धा सोबत करायचं ठरवलं होतं, कारण बिनजोडमधून वैमनस्य होतं, वाद वाढतात असं लोकांना वाटतं. मात्र तसं काही नाही आहे की एक नवीन नांदी आणि एक चांगल्या पद्धतीची सुरुवात आपण करायचं ठरवलं. याच्यापूर्वी सुद्धा आपण राहुलबाईंच्या विरोधात शर्यती केल्यानंतर आज आपण त्यांच्यासोबतच पोहतोय, इवन त्यांच्या नावावरच पोहतोय. कारण शर्यत क्षेत्रातून वाद होतील असं काय करायचं नाही. एक मैत्रीपूर्ण संबंध कशा पद्धतीनं जोपासले जातील आणि भविष्यात एक चांगल्या शर्यती लोकांना कशा पाहता मिळतील. कारण जर आता इथून पुढे मी ठरवलं की मी परत भुंगा विरोधात शर्यत करणार आहे, म्हणजे असं नाही की भुंगासोबत पडलो म्हणजे परत त्याच्या विरोधात शर्यत होणार नाही. आगामी दिवसात पुन्हा एकदा भुंगा विरोधात शर्यत होणार आहे आणि 21 जूनला पेडगावला सुंदर आणि भुंगा हीच गाडी पाळणार आहे.
सुंदर भुंगा, कारण सर काय होतं, गाडीला एवढं स्पीड लागते, भुंगा पण मला वाटतं सुंदर सारखंच हाईट आहे त्याची आणि माथ्याला माथा लावून दोन्ही बैल पळतात एकमेक.
नक्कीच नक्कीच, एका उंचीची आणि एका माथ्याची आणि एका स्पीडची बैल असेल तर गाडीला वेग लागतो. जसं आता आपण म्हणतो की उदयदादांचा तेज आणि माणिकरावच्या गाडीला स्पीड लागते. त्याच्यानंतर आपण बघितलं की अर्जुन आणि हा झऱ्याचा पाखऱ्याच्या जोडीला स्पीड लागते. काय आहे की माथ्याला माथा जुळाला की जास्त स्पीडनं गाड्या पळतात, त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं अर्जुन आणि तेजाची गाडी पण चांगली पळते. तर अशा पद्धतीने माथ्याला माथा, स्पीडला स्पीड जुळाला, पायऱ्याचा चांगला योग आला तर गाडीला स्पीड लागते आणि गाडी गुलालात राहते. याच्यासाठी आम्ही त्याच दिवशी ठरवलं दोघांनी की 21 तारखेला पेडगावला ही गाडी पळणार आहे. आणि अजून एक की लखन आणि बकासूरची गाडी सुद्धा बहुधा माझ्या माहितीनुसार पेडगावला पळणार आहे. त्याच्यामुळे लखन बकासूरची ही गाडी सुद्धा पाहण्यासाठी बरेच लोक येणार आहेत. आणि सुंदर आणि भुंगाची
तुम्ही किती उत्सुक आहात त्या जोडीबद्दल? म्हणजे
नक्कीच नक्कीच लखन आणि बकासूरची गाडी पळताना पाहायला मला पण आवडेल, कारण माझा जीव आहे बकासूरवर आणि खूप स्पीड लागेल त्या गाडीला, खूप स्पीड लागेल. आणि ज्या पद्धतीने मथुर आणि लखनची गाडी बघायला लोक आले होते त्याच पद्धतीने बकासूर आणि लखन या गाडीचा योग 21 तारखेला येणार आहे. म्हणजे मला माहिती आहे, हा माझा फक्त अंदाज आहे, पण माझ्या माहितीनुसार हा पायरा झालेला आहे. 21 जूनला बकासूर आणि लखन ही गाडी कशी पळेल हे पाहण्यासाठी तर आपण येणारच आहोत.
सर, बैलगाडी क्षेत्रासोबत राजकारणाकडे वळतो जरा. काल छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले हे साताऱ्यातून खासदारपदी निवडून आलेले आहेत, त्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं? म्हणजे
नक्कीच उदयनराजांच्या पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. या निवडणुकीनं महाराष्ट्राला आणि आपल्याला बैलगाडी क्षेत्रातून शिकणं सुद्धा खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात. शिकायचं झालं तर काही गोष्टी अशा आहेत, राजा राजा होत आहे. म्हणजे उदयनराजे भोसले आणि शाहू महाराज हे दोघेही निवडून आले. म्हणजे लोक राजाला किंमत देतात, त्या राजाविषयी असणारी एकनिष्ठता आणि खऱ्या अर्थानं प्रजाचं राजावरती असणारं प्रेम हे आज आपल्याला दिसलं. त्याच्यानंतर शून्यातूनही विश्व निर्माण करता येतं हे आपल्याला शिकायला मिळालं. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार ज्यावेळेस खऱ्या अर्थानं पक्ष फुटला दोघांचा, आणि पक्ष फुटल्यानंतर लोकांना वाटले की उद्धव ठाकरे संपले, बाळासाहेब ठाकरे संपले, उद्धव ठाकरे संपले, शरद पवार संपले. मात्र त्यांनीही दाखवून दिलं की काहीही करता येऊ शकतं आणि संयम शिकायचा असेल तर बजरंग बाप्पा सोनवणे शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला झुंज दिली आणि विजय खेचून आणला. आणि अमोल कीर्तिकरांचा पण आणि वायकरांची एक लढत झाली बघा, त्याच्यामध्ये 48 मतांनी विजय झाला. म्हणजे संयम शिका, शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत आपला विजय मिळत नाही तोपर्यंत संयम ठेवा.
बैलगाडी क्षेत्र पण हेच शिकवतं आपल्याला म्हणावं लागेल 100.
काही हेच शिकवतो, हेच शिकवतो. खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. शिका आणि अनुभव घ्या आणि त्या अनुभवाचा फायदा आपल्याला या क्षेत्रात कसा करता येईल याचा विचार करा.
सर, आता परवा जो इन्सिडेंट घडला सर्जाबाबत बरेचसे फोन येऊन गेले असतील. मुंबईमध्ये पण बरेचसे चाहते सर्जा आणि सुंदरचे घरच्या गाडीचे घाटावरती पण आहेत. काय म्हणजे प्रेक्षकांचे काय फोन वगैरे भरपूर येऊन गेले का?
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
आणि एक प्रकारे काळजाला धस करणारी घटना त्या दिवशी घडली. नशीब आपल्या सर्जाचं चांगलं होतं, त्यामुळं सर्जाला कोणतीही दुखापत होण्यापासून वाचला तो. काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच, कारण तो दिवस म्हणजे खूप आठवणीतला दिवस आहे. म्हणजे काही सुखद घटना सुद्धा त्या दिवशी घडल्या आणि काही काळजाला ठेच लागतील अशा सुद्धा घटना घडल्या. खऱ्या अर्थानं पहिली शर्यत आपली भुंगा विरोधात होती आणि त्या शर्यतीमध्ये एडुसनचा सुंदर थोडासा फाटीत आला आणि फाटीत आल्यामुळे काय झालं की आपला सर्जा त्याच्या पाठीशी होता आणि ती एक छकड्यात गाडी अडकली. मात्र पंकज ड्रायव्हरनं खूप सुंदर असं काम केलं. मी त्याचा मनापासून हृदयापासून आभारी आहे, कारण त्यानं सर्जाचे पाय वाचवले. आज सर्जा जो सुखरूप आहे तो केवळ आणि केवळ पंकज ड्रायव्हरमुळेच. अशी माणुसकी, प्राण्यांविषयी प्रेम दाखवलं आणि आपल्या सर्जाला वाचवलं, त्याबद्दल मनापासून आभार आहे. आणि सबंध महाराष्ट्रातून सर्जाच्या काळजीसाठी फोन आले, लोकांनी विचारणा केली, अजून सुद्धा विचारतायत आणि फोन चालूच आहेत. तर सर्जा तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, सर्जा सुखरूप आहे आणि 11 तारखेच्या कलेढोण मैदानासाठी सज्ज आहे.
सर, चालू गाडीमध्ये कोणत्याही ड्रायव्हरने दुसऱ्या बैलाची व्यसन धरणे आणि सर्जासारखा सर्जा तुम्हाला माहिती आहे मारका बैल आहे, म्हणजे मारतो भरपूर आणि खरं डेअरिंगच म्हणावं लागेल.
नक्कीच, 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 नक्कीच,
आणि तुम्ही पण त्याला म्हणजे दिलदारपणा दाखवून मला वाटते सुंदरची गाडी पण चालवायला त्यांना दिली नंतर, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच, नक्कीच. पंकज ड्रायव्हरनं केलेलं काम कौतुकास्पद आहे. त्या उपकारांची परतफेड कधीच होऊ शकत नाही. मात्र एक चांगला ड्रायव्हर आहे. भविष्यात सर्जाची पण आपण त्याला गाडी हाणायला देऊ, सुंदरची तर दिलीच, पण भविष्यात सर्जाची पण त्याला गाडी हाणायला देऊ आणि नक्कीच त्याचे उपकार आयुष्यभर राहतील. आणि नक्कीच ज्या ज्या वेळेस मला काही चांगल्या गोष्टी त्याच्यासाठी करता येतील त्या मी नक्कीच करेल, कारण या गोष्टी बोलून दाखवायच्या नाहीत. कारण काही गोष्टी बोलून दाखवल्या की मग लोक म्हणतात त्याच्यासाठी काय केलं काय केलं. बरेच जण लोक म्हणले त्याला 10,000 द्या, कोण म्हणलं 20,000 द्या, पण नक्कीच योग्य वेळ आली की मी त्याच्यासाठी काहीतरी करेल. आणि ते नाही, तसं काहीच नाही बोलणार.
तरी तुमच्या डोक्यात काय आहे सर? म्हणजे तुम्ही म्हणला बोलून नाही दाखवायचं.
योग्य वेळ आल्यानंतर त्या गोष्टी मी तुम्हाला करून दाखवल्यानंतर दिसतील, कारण बोलण्यापेक्षा करून दाखवणं मला बरोबर वाटतं.
बर. सर, त्या दिवशी तुम्ही आता मुंबईवरून आला, त्या दिवशी शर्यत पण होती. तुम्ही म्हणाला की सर्जा 3 तारखेला मला वाटतं उसाटण्याला काहीतरी पळणार होता.
तर ती शर्यत म्हणजे त्याच वेळेस कॅन्सल केली का बाबा लागलं आपल्या बैलाला वगैरे असं?
तीच तिसरी शर्यत ती बैलाला आपल्याला सर्जाला दुखापत झाली आणि मग ती त्यावेळेस रद्द केली.
हा. बर.
खऱ्या अर्थानं शर्यत आपली 2 तारखेलाच होणार होती. बकासूर आणि सर्जा आणि मथुर आणि बकासूर अशा 2 शर्यती जमल्या होत्या.
बर.
मात्र काही कारणास्तव त्या 2 तारखेच्या मैदानाच्या शर्यती आपण कॅन्सल केल्या आणि मग 31 तारखेला आपण त्या शर्यती धरल्या होत्या. काही कारण असतात बैलगाडी क्षेत्रात, काही शर्यती जमतात, काही मोडतात, त्याला काही कारण असतात, काही पार्श्वभूमी असते. कारण बिनजोड म्हटलं की थोडंसं काय होतं, पायऱ्यांच्या अडचणी येतात. ज्याला आपण पायरा मागितलाय तर आपले विरोधक काय करतात, त्याला फोन करतात आणि सांगतात ह्याला बैल देऊ नको, ह्याला पायरा देऊ नको. मग अशा गोष्टी होतात. कारण आपल्या बैलाचा तुल्यबळ बैल जर आपल्याला मिळाला नाही तर त्या बिनजोडला काहीच अर्थ राहणार नाही. म्हणजे कुठला पण बैल आपल्या सर्जाला टाकून त्याच्यावर शर्यत होणार नाही. मग अशा गोष्टी होतात. त्यावेळेस आपण ठरवलं नको बाबा, कारण काय की अशा पद्धतीची जर शर्यत होणार असेल तर त्या शर्यतीला काहीच अर्थ नाही. कारण तुम्ही आमच्या विरोधातल्या पैरेकराला, सोबतच्या पैरेकराला फोन करणार आणि सांगणार बैल देऊ नका, मग वेगळ्या पद्धतीचं व्हायला लागलं, म्हणून ती शर्यतच मी कॅन्सल केलं.
सर, आता बिनजोडला पहिल्यांदा तुमच्या नावाने गाडी पळायची, म्हणजे जे वहिनी आहेत त्यांच्या नावाने गाडी पळायची. परत त्यानंतर राहुलबाईंच्या यांच्या नावाने गाडी पळायला लागली. पहिल्यांदा पायऱ्याच्या अडचणी वगैरे यायचे का तुम्हाला, म्हणजे काय विषय असा?
वासरू मस्त पळतोय.
होय.
नक्कीच नक्कीच, कारण ज्यावेळेस सुरुवातीला आपण बिनजोड केला तर त्यावेळेस सौभाग्य ते अंकिता रणजीत निंबाळकर याच नावानं केला. नंतर असं ठरलं की ही बैल आमचे मित्र सहकारी राहुलभाई पाटील यांच्या नावानं पळतील आणि आता इथून पुढे ही बैल त्यांच्याच नावानं पळणार आहेत. कारण आमची मैत्री आहे आणि मैत्री खातर आता आम्ही सोबतच पळायचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे इथून पुढे जी सर्जा सुंदर असेल किंवा इतर कोणतीही बैल भविष्यात जर मी एखादा बैल घेतला, 19-20 तारखेला एक डोक्यात आहे, जर घेतला तर भविष्यात त्यांच्याच नावानं पळतील.
सर, बैलाचं आपण बोलूयात. आपले छोटी आहे,
बघा कशात मस्त उभ्या राहून आल्यात कल्याणीताई गाडी. म्हणजे बघा हा खेळ फक्त पुरुषांपुरता मर्यादित राहिलेला नाहीये.
सर्व मंडळी यामध्ये.
हा खूपच छान आहेत. बघा जर बघायचं असेल तर माझ्या माहितीनुसार गट क्रमांक किती आहे आजचा?
गट क्रमांक मित्रांनो
बहुतेक हा बघायचं असेल बघा कल्याणीताई, बघा फक्त पुरुष लोकच गाडीवर उभं राहून येत नाही. मुशरफ ड्रायव्हर पाहत असेल तर नक्कीच हा व्हिडिओ त्यांना पाहावा.
आता आपण ते दाखवू शकत नाही कारण कम्युनिटी गाईडलाईनच्या अगेन्स्ट जाऊ शकतं ती.
हा दाखवा. हा सोनेरा केसरीचा गट क्रमांक 10 का 9 आहे, 9 तर 9 मध्ये पहा खूप छान लढत झाली आहे.
9 9 पहा. तरी सर, आपली छोटी जी आहे अंकुरा, तर तिच्या नावानं गाडी पळताना आम्हाला दिसेल का?
अंकुरन
कारण
नक्कीच नक्कीच, ज्यावेळेस एक नवीन खरेदी येणार आहे, खरेदीचं नाव सांगत नाही पण चांगली खरेदी आहे, आमच्या मित्र सहकारी आणि माझ्यात ती खरेदी आहे.
हा बर.
तर ती खरेदी जर 19 तारखेला झाली तर ती गाडी तिच्याच नावानं पळेल, अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर या नावानं.
अंकुरा रणजित निंबाळकर.
अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर या नावानं.
बर, म्हणजे वहिनीचं पण नाव असणार त्यामुळे.
सगळ्यांचं नाव, संपूर्ण कुटुंबाचं.
बर बर, कोणी नाराज व्हायला नको.
नका, कोणी नाराज नाही, कारण आता आपल्या अपत्याच्या पुढं एका आईचं नाव लावणं पण मला तेवढंच महत्वाचं वाटतं, म्हणून म्हटलं अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर या नावानं पळत.
तरी सर खरेदी एक्झॅक्टली मी तुम्हाला विचारत नाही कुठून घेतली काय, पण म्हणजे दुसरा बैल आहे का कसं काय, का चौसा पूर्ण तयार झाला?
बैल चांगलाच आहे, नावातला आहे, आता महाराष्ट्र गाजवतोय असा बैल आहे.
हा, बर,
19 तारखेला खरेदी करण्याच्या विचारात आहोत.
विक्रमी खरेदी असणार 100%.
विक्रमी आहेच म्हणायला लागेल, पण ती दोघात खरेदी आहे, माझ्या मित्र सहकारी आणि माझ्यात.
बर,
बघू कसं जमतंय, व्यवहार जर झाला तर ठीक, कारण खूप त्यांना अपेक्षा आहे किमतीची, पण आमची अपेक्षा आणि किंमत जर जुळली तरच व्यवहार होऊ शकतो. त्याच्यामुळे बघू, चाललाय विचार नक्कीच करेल. कालखंडामध्ये कमी दिवसात लोकांना मोठं व्हायचंय, यशाच्या शिखरावर जायचंय, याच्यासाठी काही ना काही वेगवेगळे प्रयोग केले जातात. तर ते प्रयोग पहिल्यांदा थांबवा, जेणेकरून आपले प्राणी वाचतील. त्याचबरोबर बरेच बैलगाडी मालक बैल जास्त पळवतात, दाट पळवतात. आता तुम्ही म्हणता सर तुम्ही पण तेवढंच दाट पळवता, पण आपल्या बैलात ती क्षमता आहे का? त्या तेवढे असतील तर नक्की पळवा, अन्यथा काय होईल की त्याचा त्रास बैलाच्या आरोग्यावर होतो.
मुशरफ बद्दल काय सांग? मुशरफ बसला इथे, कारण निवांत बसला एकदम.
मुशरफ आहे, मुशरफ निवांतच आहे.
हा,
नक्कीच चांगल्या पद्धतीचा नानांचा खरा वारसदार आहे तो. नानांच्या पाठीमागं बुधगावचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवतोय. खऱ्या अर्थानं एकदम अल्पावधीतच त्यानं चांगल्या पद्धतीच्या गाड्या आणल्या.
त्याचं वय नाही जास्त जसं म्हणजे असं तरी पण.
नाही जास्त, एक 22-23 वयाचाच आहे तो.
हा,
घरणिकीच्या राजाची गाडी आणली आहे, द्वारलीच्या हरण्याची गाडी आणली आहे, मथुरची गाडी आणली आहे, सर्जाची गाडी आणली आहे, सुंदरची गाडी आणली आहे.
मथुरची गाडी पण चालवली त्याने.
म्हणजे सगळ्या गाड्या त्याला हाणायला मिळालेल्या आहेत. एक नशीबच मानतो, भविष्यात तो सुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नक्कीच भूतगावचं नाव नानांच्या पाठीमागं चालेल. आणि नानांचा खरा एक शिष्य म्हणून ज्या पद्धतीने तो आत्ता गाडी हाकतोय नक्कीच कौतुकास्पद आहे, अभिमानास्पद आहे. त्या दिवशी जर अमरापूरमध्ये ज्या पद्धतीने गाडीवरती उभा राहिला, खूप छान वाटलं, भारी वाटलं. कारण आपल्या गटातील एक व्यक्ती ज्या पद्धतीने गाडी हाकतो, लोक त्याची वाहवा करतात. आपल्यातीलच एखादा, आपल्या कुटुंबातील, आपल्या याच्यातील घरातील एक व्यक्ती ज्यावेळेस पुढे जातो त्यावेळेस अभिमान वाटतो. आणि नक्कीच मुशरफ ड्रायव्हर हे नाव येणाऱ्या दिवसात नक्कीच बैलगाडी क्षेत्रात नाव करेल.
सर त्या दिवशी झोप पण लागली नसेल मला वाटते सर्जाला पायाला ज्यावेळेस लागलेलं त्या रात्री काय काय रात्री म्हणजे मनात धाकधूक असेल की बाबा आपला सर्जाला काय कधी बरा होतोय आपला.
नक्कीच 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 खूप नक्कीच नक्कीच. पण ज्यावेळेस ज्याला लागलं होतं त्यावेळेस सुरुवातीला तर ते काही जाणवत नव्हतं, कारण गरम गरम रक्त असल्यामुळं लगेच ती दुखापत जाणवत नाही. कारण नंतर ज्यावेळेस बैल आणला तो म्हणजे मुंबईवरून येईपर्यंत काही त्रास जाणवत नव्हता, मात्र थोडं आल्यानंतर थोडंसं पाय नॉर्मल एकदम अगदी क्वचित काढत होता. मात्र आमचे डॉक्टर बल्लाळ डॉक्टर खरंच एक देव माणूस आहे या बैलगाडी क्षेत्रातील, कारण बल्लाळ डॉक्टर मुळेच सर्जा व्यवस्थित होऊ शकला आणि चांगल्या पद्धतीने करतोय. आणि बल्लाळ डॉक्टर इतके काळजी करतात, ज्यावेळेस सर्जाला लागलं ते त्यांना व्हिडिओमध्ये बघितलं, त्यांना 5 मिनिटात फोन केला, अशा अशा गोळ्या आणा आणि अशा अशा गोळ्या द्या, लगेच गोळ्या दिल्या, त्याच्यामुळं सर्जाला काही होऊ शकलं नाही. खऱ्या अर्थानं असे डॉक्टर, असे देव माणूस बल्लाळ डॉक्टरांसारखं या क्षेत्रात आहेत, म्हणूनच आपले जे नंदी आहेत ते सुखरूप आहेत. आणि आज सगळ्यांना सांगतो की बल्लाळ डॉक्टर ज्या पद्धतीनं ट्रीट करतात त्या पद्धतीनं नक्कीच आपल्या बैलांची काळजी घ्या. कोणत्या बैलाला काय अडचण असेल, काय असेल तर त्यांची ट्रीटमेंट घ्या, खूप छान ट्रीट करतात. आत्ताच पाहिलं असेल आपण की लक्ष्मणराव दुखापतग्रस्त होता, त्याला दुखापतीतून बाहेर काढून आज ज्या पद्धतीनं पळतोय ह्याच्या म्हणजे सगळ्यात जास्त श्रेय जर कोणाचं असेल तर ते बल्लाळ डॉक्टरांचं आहे.
म्हणजे डॉक्टर म्हणजे देवच आहेत म्हणावं लागेल एक
खूप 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 बल्लाळ डॉक्टर म्हणजे एक देव माणूस आहे. खऱ्या अर्थानं या प्राण्यांना पुन्हा एकदा शर्यत क्षेत्रात पळवण्यास भाग पाडतात. म्हणजे जे लोकांना वाटत नव्हते की हा बैल परत पळेल, त्या बैलांवरती चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट करून त्या बैलांना पळण्यायोग्य बनवणं हे कोणी येड्या गाबाळ्या डॉक्टरचं काम नाही. त्याच्यामुळे एक चांगला सुशिक्षित हुशार डॉक्टर म्हणजे बल्लाळ डॉक्टर.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला. आपला सर्जाचं नियोजन कसं असणार आहे 11 तारखेचं? कलेढोणचं मोठं मैदान आहे.
नक्कीच हा चांगलं नियोजन आहे, पायरा पण टॉपचाच आहे.
हा, मी काय विचारणार नाही तुम्हाला पायऱ्या.
पायरा नाही विचारत.
हा,
काय आहे की 10 तारखेपासून ही एक बैल एकदाच पाळणार आहे, त्याच्यामुळे काय होणार आहे की आता पैरे कोण कोणाला सांगणार नाही, कारण का की ह्याच्या गटात गाडी टाक, त्याच्या गटात गाडी टाक, त्या गोष्टी होणार आहेत.
बर,
कारण शेवटपर्यंत जोपर्यंत बैल जोट्या देत नाही तोपर्यंत मला वाटत नाही 11 तारखेनंतर पैरे कळतील. त्याच्यामुळं पैरा गुपितच आहे, पण चांगला पैरा आहे, नामांकित पैरा आहे. कलेढोण मैदानात तुम्हाला दिसेल.
चालतंय सर, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी आणि आज ही नक्की जोडी दोन्ही हरिण गुलालात राहतील हीच अपेक्षा करतो.
धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.